श्री स्वामी समर्थ परब्रम्ह ग्रंथाचा भाग बारावा. स्वामी म्हणाले, लगता है तुम दोनों मेरा अतिथि करना ही नहीं चाहते हो. कृष्णभट्ट आणि रमा म्हणाली, नाही देवा, आमच्या मनातही शंका नाही. कृष्णभट्टाने हात जोडून स्वामीला सांगितले होते, आम्ही तर तुमचे आतिथ्य करू शकत नाही, त्याचे खिन्न आहोत. सहाश्रू नयनाने रमा बोलली. स्वामी लटक्या आणि रागाने ओरडले, झूठ बोल रहे हो तुम दोनों, झूठ बोल रहे हो. कृष्णभट्ट व रमा घाबरले. सिर्फ नाटक करता है आहात तुम्ही दोघे. नाटक? कृष्णभट्ट कासावीस झाले होते. नाही स्वामीराया, काकुळतीने येऊन रमा म्हणाली, असे पाप आमच्याकडून कधीच घडणार नाही. फिर घरात दूध असताना गाव से दूध लाने के लिए तुम क्यों जा रहे हो? रमा म्हणाली, घरात दूध? कृष्णभट्ट सुद्धा बुचकळ्यात पडला. स्वामी राजा, घरात दुधाचा थेंब सुद्धा नाही. रमा म्हणाली, फिर झूठ. घरात गाय असताना तुम्ही सांगताय की दुधाचा थेंब नाही. तर स्वामींना कसे समजायचे हे दोघांनाही प्रश्न पडला. दिगंबरा, ती गाय भाकड आहे, ती दूध देत नाही. स्वामी म्हणाले, तुम तो झूठ पे झूठ बोलते जा रहे हो. हो कृष्णभट्ट. स्वामी रागाने बोलून उठून उभे राहिले. मला उपाशी ठेवायचं होते तर मला बोलावलं कशाला, मी चाललो. स्वामींनी एक पुढे पाऊल टाकताच कृष्णभट्ट आणि रमा दोघांनी स्वतःला स्वामींच्या पायावर झोकून दिले. डोळ्यातून अश्रूने स्वामींची पाद्यपूजा करत असताना स्वामी हात जोडले हात जोडत म्हणाले, आपण असे जाऊ नका योगीराज. अतिथीला उपाशी पाठवले तर आम्हाला नरकात सुद्धा जागा मिळणार नाही. मोठमोठ्याने रमा म्हणत होती, आम्ही खोटे बोलत नाही, तर काय खरो गाय खरोखरच दूध देत नाहीये. स्वामी म्हणाले, फिर क्या मैं झूठ बोल रहा हूं? असे तुम असे तुम्हाला म्हणायचंय? स्वामींना पुन्हा रागावलेले पाहताच दोघेही घाबरले. कृष्णभट्ट तात्काळ अजिजीने म्हणाला, नाही महाराज. मग त्या गायीचे दूध लवकरात लवकर मला आणून द्या, असे स्वामींनी आदेश सोडले. आगतिक होऊन दोघांनी दूध न देणाऱ्या गायीकडे पाहिले पाहिले होते. जर द्यायचं नसेल तर मी चाललो, असे स्वामींनी रागात म्हणाले. जाऊ नका स्वामीराया, मी दूध काढते गायीचे. भांडे घेऊन रमा हळूहळू एकल एक एक पाऊल टाकीत गायीकडे गेली होती. आपल्याला मरण आले असते तर बरे झाले असते, असेच त्या क्षणी तिला आणि कृष्णभट्टालाही वाटत होते. कित्येक वर्ष जी गाय दूध देत नाही ती आज कशी काय देणार? परमेश्वरा, का आमची परीक्षा घेतोयस? रमा गायीजवळ गुडघ्यावर बसली. भावनेचा कल्लोळ तिच्या मनात सुरू होता. आता आपल्या आणि कृष्णभट्टाच्या नशिबात स्वामी महाराजांचे आशीर्वाद नसणार तर शापच असणार, असेच तिला मनोमन वाटत होते. देर क्यों लग रही है? स्वामी पुन्हा ओरडले. डोळे बंद करून रमाने गायीच्या आचळाला हात घालतात पुढच्या क्षणी गायीला पाना फुटला. रमाने खाली ठेवलेल्या भांड्यात दुधाची धार लागू लागली. त्यातील काही रमावरही उडाले सुद्धा होते. कृष्णभट्ट तर अविश्वासाने पाहत राहिला होता आणि डोळे उघडून हा चमत्कार पाहण्याची त्याची अवस्था काही वेगळी नव्हती. गायीने घरातील चार पाच भांडी भरून दूध दिले होते आणि त्या ओघात रमालाही आपल्या दुधाने चिंब भिजवले होते. जणू काही स्वामींच्या कृपेने रमा आणि कृष्णभट्ट चिंब झाले होते. दोघेही स्वामींकडे अप्रुपाईने पाहू लागले. स्वामींनी केलेल्या चमत्कारांचे डोळे दिपले होते. भक्तिभावाच्या दो भक्तिभावाने दोघांनी स्वामीपुढे दुधाने भरलेले भांडे प्यायला ठेवले. दूध पिऊन स्वामींनी ढेकर देत म्हणाले, आप बताओ कौन झूठ बोल रहा था, मैं की तुम? ऐकताच दोघांनी गदगदून आले. भावने भावना वेगाने थरथरत दोघांनी स्वामींच्या पायावर डोके टेकले आणि स्वामींनी करुणेने त्यांच्याकडे पाहत त्यांना आशीर्वाद दिला होता. त्याच वेळी गाय हंबरली होती आणि स्वामी उठून गायीकडे गेले. गायीच्या पाठीवर प्रेमाने हात फिरवत स्वामींनी तिला थोपटले. बाई, हा ब्राह्मण गरीब आहे, त्याला दूध का देत नाही? स्वामींनी गायीला बजावले व रमा आणि कृष्णभट्टाला काही बोलायच्या आत सरळ बाहेर निघून गेले होते. आपण स्वामींना अडवायला हवं होतं याचे भानही दोघांना राहिले नव्हते. जेव्हा दोघे भानावर आले होते तेव्हा स्वामींनी अडवण्याच्या अडवण्यासाठी घाईघाईने बाहेर गेले, पण स्वामी कोठेही दिसत नव्हते, जणू अदृश्य झाले होते. कृष्णभट्टाकडे दुधाची गंगा वाहू लागली. ही बातमी वाऱ्याच्या वेगाने मंगळवेढ्यात पसरली. जो तो आश्चर्य पाहण्यासाठी कृष्णभट्टाकडे धाव घेऊ लागला. कृष्णभट्टाची गाय दूध देत नाही हे गावात जवळजवळ सर्वांनाच ठाऊक होते. म्हणूनच अचानक कृष्णभट्टाची गाय देऊ लागली हे कळताच सर्वांना हा चमत्कार पाहण्यासारखा वाटला. कृष्णभट्टाने घराच्या अंगणात बांधलेल्या गायीचे सर्वजण अप्रुपाईने पाहत होते. त्या प्रत्येकाच्या प्रश्नाची उत्तर देत कृष्णभट्टांनी रमा यांची नाकेनऊ झाली होती. अगोदरच कृष्णभट्टांनी रमा स्वामींच्या अचानक नाहीसे होण्यामुळे कष्टी झाले होते. त्यातच गारकरी येऊन त्यांना त्रास देऊ लागले होते. कुठला सत्पुरुष होता, योगी होता की अल अलविया होता? तुला कुठे भेटला? आम्हाला कसा दिसला नाही? असे अनेक असे असंख्य प्रश्न बाळकृष्ण बुवा रावसाहेब पटवर्धनासह कृष्णभट्टाकडे आले असताना पंढरीनाथ विठ्ठलाचे भक्तजनी बुवानी म्हणाले होते, प्रत्यक्ष विठोबाच आला होता भट्टाची काळजी दूर करायला. बाळकृष्ण बुवाने गाईला पाहताच कृष्णभट्टांनी रमाने स्वामींचे केलेले वर्णन आठवत राहिले. कसे आले आणि महाराज कसे गेले काही म्हणजे काही कळालं नाही आम्हाला. कृष्णभट्ट म्हणाला होता, फार तेजस्वी आणि दरवाजापेक्षाही उंच होते. त्यांचे हात तर पायाच्या गुडघ्याच्या खाली पोचत होते. म्हणून अजानुबाहू बुवा गंभीर झाले होते. कोणीतरी महापुरुष मंगळवेढ्यात येऊन गेला हे त्यांच्या लक्षात आले, पण आपल्याला त्या महापुरुषाचे दर्शन झाले नाही याची खंत त्यांना वाटत होती. पुढील अध्याय आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहूया. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.